आपण कधी विचार केलाय का की England, France, Portugal, Spain, Netherland हे अगदी छोटे युरोपियन देश संपूर्ण जगावर कसे राज्य करू शकले असतील? आपल्या भारतभूमीसह आफ्रिकेत असेल, आशिया खंडात असेल, त्यांचे झेंडे कसे आणि का फडकवले असतील? अर्थातच ही कथा आहे साम्राज्यवादाच्या उदयाची, जिथे लालसेला, शोधाला आणि सामर्थ्याच्या मर्यादेला कोणतीही परिसीमा राहिली नाही. साम्राज्य विस्तार अर्थातच इम्पेरियलिझम. साम्राज्य विस्तार म्हणजे एखाद्या बलाढ्य देशाने आपली राजकीय, आर्थिक, सामाजिक किंवा सांस्कृतिक सत्ता दुसऱ्या देशावर किंवा प्रदेशावर प्रस्थापित करणे आणि त्याला वर्चस्वाखाली ठेवणे म्हणजे साम्राज्य विस्तार किंवा साम्राज्यवाद होय. सोप्या भाषेत सांगायचं तर एका शक्तिशाली राष्ट्राने दुसऱ्या कमकुवत देशावर सत्ता गाजवणे आणि तेथील संसाधने, स्रोत, लोक, तेथील समाज, बाजारपेठा यांचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून घेणे हाच म्हणजे तो साम्राज्यवाद. आणि खऱ्या अर्थानं युरोपियन राष्ट्रांनी साम्राज्यवाद घडवून आणला, साम्राज्यवादाला किंवा साम्राज्य विस्ताराला मोठ्या प्रमाणात चालना दिली. चला तर समजून घेऊ साम्राज्यवादाची कारणं. पहिलं कारण आहे औद्योगिक क्रांती. अठराव्या शतकात इंग्लंडमध्ये मोठी क्रांती झाली, अर्थातच औद्योगिक क्रांती. हाताने बनवणाऱ्या वस्तू आता यंत्राने बनू लागल्या. जसं की वस्त्र उद्योगात हातमागावर होणारे विणकाम आता मोठ्या मिल्समध्ये व्हायला लागलं आणि उत्पादन प्रचंड वाढलं. स्वतःच्या देशात ते उत्पादन विकलं गेलं आणि स्वतःच्या देशातील लोकांच्या गरजा लक्षात घेता त्याहीपेक्षा कैकपटीनं उत्पादन वाढलं, ते स्टोअर झालं. आता ते विकायचं कुठे? तर एवढं सगळं अतिरिक्त उत्पादन विकण्यासाठी युरोपियन राष्ट्रे नव्या बाजारपेठांच्या शोधात निघाली. खऱ्या अर्थानं साम्राज्यवादाचं हे पहिलं पाऊल होतं आणि त्याच्यासाठी कारण होतं औद्योगिक क्रांती. पुढचं कारण आहे कच्च्या मालाची गरज. उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल युरोपमध्ये साहजिकच कमी पडू लागला आणि परिणामी साम्राज्य विस्तार केलेल्या प्रदेशातूनच हा कच्चा माल आयता या राष्ट्रांनी मिळवायला सुरुवात केली.
भारतीय कापूस असेल, नीळ असेल, आफ्रिकेतील हिरे, सोने, आशिया खंडातील बऱ्याचशा देशांमध्ये मसाल्याचे पदार्थ तयार व्हायचे, मसाल्याचं उत्पादन व्हायचं आणि हे उत्पादन, हे पदार्थ युरोपियन व्यापारी कमी रकमेत खरेदी करत आणि जादा नफ्याने युरोपमध्ये विकत. प्रक्रिया केलेला पक्का माल वारेमाप रकमेने पुन्हा आशिया आणि आफ्रिकेतील देशांमध्ये विकायला सुरुवात त्या लोकांनी केली आणि भारतात उत्पादित केलेला कापूस खऱ्या अर्थानं त्यावेळी इंग्लंडमध्ये पोहोचला आणि तिथे तयार झालेले कापड पुन्हा भारतातच अमाप नफ्याने विकले जाऊ लागले. हा एक शुद्ध शोषणाचा स्पष्ट नमुना होता. पुढचं कारण आहे अतिरिक्त भांडवलाची गुंतवणूक. नफेखोरीमुळे युरोपियन कारखानदार आणि व्यापाऱ्यांकडे खूपसा पैसा जमा झाला. स्वदेशात गुंतवायला जागा नव्हती. त्यांनी साम्राज्य विस्तार केलेल्या देशात रेल्वे, साखर कारखाने, सूतगिरण्या, जहाज बांधणी उद्योगात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सुरू केली. तत्काळामध्ये मागास भारतात इंग्रजांनी रेल्वे जाळं उभारलं. एकीकडे व्यापार सुलभता तर दुसरीकडे आपले साम्राज्य मजबूत करणे हा त्यांचा शुद्ध हेतू होता. पुढचं कारण आहे खनिज साठे. जगभरातील खनिज संपत्तीवर युरोपियन राष्ट्रांची करडी नजर होती. आफ्रिकेतील डायमंड माइन्स, भारतातील कोळसा व लोखंडच्या खणी, मलेशियातील रबर ही सगळी संसाधनं जी आहेत त्यांच्या उद्योगांना खाद्य म्हणून वापरली जाऊ लागली. ब्रिटिशांनी आफ्रिकेतील दक्षिण भागामध्ये सोने आणि हिऱ्याच्या खाणी स्वतःच्या ताब्यात घेतल्या. भौगोलिक महत्त्व. जगात काही ठिकाणं व्यापारी मार्गांवर अत्यंत महत्त्वाचे होते, जसं की सुएझ कालवा, युरोपला भारताशी जोडणारा छोटा पण महत्त्वाचा समुद्री मार्ग. त्यामुळे इंग्रजांनी सुएझवर नियंत्रण मिळवलं आणि आपल्या सत्तेला आणखी मजबूत केलं. तर अशा पद्धतीनं भौगोलिक महत्त्व अनेक क्षेत्रांचं वाढलं गेलं आणि त्याला कारणीभूत हा साम्राज्यवाद होता. मजुरांची उपलब्धता. वसाहतींमध्ये स्वस्त मजूर वर्ग सहज उपलब्ध होत असे. भारतात ब्रिटिशांनी मोठ्या प्रमाणावर भारतीय मजुरांचा वापर केला. रेल्वे बांधकाम असेल, शेती असेल, वस्त्र उद्योग असेल, चहाच्या मळ्यांमध्ये कामासाठी लागणारे मजूर असतील, हे अगदी कमी पैशात कष्टाळू लोक वापरून घेण्याची कला युरोपियन राष्ट्रांकडे होती. आफ्रिकेतील काही समुद्रकिनारपट्टीच्या भागामध्ये गुलामांचा व्यापार व्हायचा आणि तिथून विकत घेतलेले गुलाम परदेशी राष्ट्र किंवा युरोपियन राष्ट्र स्वतःच्या उद्योगधंद्यामध्ये कामासाठी वापरले जात. हे वंश श्रेष्ठत्वाची कल्पना. युरोपियन लोकांना वाटायचं की त्यांचा धर्म, भाषा, संस्कृती सर्वात श्रेष्ठ आहे. इंग्रजांनी व्हाईट मॅन्स बर्डन ही संकल्पना खऱ्या अर्थानं त्यावेळेला मांडली होती. त्याचा अर्थ होता गोऱ्या माणसांचं कर्तव्य म्हणजे मागास देशांना सुधारणं. हे विचार साम्राज्यवादाला नैतिक समर्थन देण्यासाठी त्यावेळेला वापरले गेले. खऱ्या अर्थानं या कारणांमुळे आपल्याला म्हणता येईल की परकीय राष्ट्रांनी स्वतःचं वर्चस्व अविकसित राष्ट्रांवर सुमारे दीडशे ते दोनशे वर्ष लादण्याचं काम केलं. मित्रांनो, साम्राज्यवाद म्हणजे केवळ सामर्थ्याचा खेळ नव्हे. साम्राज्यवाद एका बाजूला प्रगतीचा चेहरा घेऊन आला, पण दुसऱ्या बाजूला शोषण, अन्याय आणि संघर्ष घेऊन आला होता. आजच्या परिस्थितीत जागतिक व्यवस्थेला समजून घेण्यासाठी हा इतिहास जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.